नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. डी एम ई आरची जी भरती प्रक्रिया आहे दोन हजार पंचवीससाठीची, तर त्या परीक्षेचं एक्झाम शेड्यूल म्हणजे परीक्षेचं टाईम टेबल जे आहे तर ते आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी डी एम ई आरच्या परीक्षेसाठी अर्ज केलेले आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. परीक्षा जी आहे ते अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर पासनं सुरू होणार आहे आणि ही जी ऑनलाईन परीक्षा आहे तर ती शिफ्ट प्रत्येक दिवशी तीन तीन शिफ्टमध्ये जे आहे तर ते परीक्षा आयोजित केली जाणार आहे. तर मग पहिल्या शिफ्टमध्ये पहिलाच पेपर जो आहे ते फार्मासिस्टचा असणार आहे. सेकंड आणि पहिल्या शिफ्टमध्ये फार्मासिस्ट आणि डेंटल टेक्निशियनचा असणार आहे. सेकंड शिफ्टमध्ये फार्मासिस्ट आणि इथं टेक्निशियन जे आहे तर विविध पदे जे आहेत त्या टेक्निशियनचे, तर त्याच्यासाठीचे जे परीक्षेचं शेड्यूल जे आहे डी एम ई आरच्या परीक्षेचं तर ते उपलब्ध झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी डी एम ई आरच्या परीक्षेसाठी अर्ज केलेले आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे तर त्यांनी जे आहे तर तुमचं शेड्यूल जे आहे ते चेकआउट करा आणि कुठल्या पदासाठी अर्ज केलेला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर थोडे लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.